अरे लाईव्हच ही होत नव्हते Nilesh. Like done, thank you. कुठे गेली सीमा? कुठे गेली रे सीमा? कुठे गेली? मध्येच बंद पडली. निलेश, सीमा कुठे गेले? कमेंट कर निलेश. सीमा, संतोष मामा, रुपेश वरती असला तर खाली उतरा पटपट. सीमा, निलेश, त्याला हाईट दे, त्याला हाईट दे निलेश, त्याला हाईट दे. लय पानचट आहे तो, एक नंबरचा बावळट भोकाचा, म्हणून त्याच्या कमेंटच वाचत नाही मी. जेवायला गेली असेल. जेवायला कसली जाते? वरून खाली उतर सीमा, सीसीवरून खाली उतर सीमा. जेवायला कसली जाते? कोण देतं तिला जेवायला?
सीमा सीसी वरून खाली उतर. <laughs> तू नाही बोलवत. तिला म्हणलं ये तर म्हणते दाखवून खाते. बस मग. मेथीची भाजी दाखवली. कमेंट वाचायला पण हे नाही मला. लाईक करा, कमेंट करा पटपट. हाय मयुरीताई, गेलीच नाही का हॉस्पिटलला? नाही गेले रे हॉस्पिटलला. तुला सच सचिनने पोचवलं ना. अविनाश, मी अविनाश जॉईनिंग झालो आहे. ओके अविनाश दादा. गणेश दादा परत लाईक होणार आहे. गणेश दादा लाईक कर. दोन नंबर लाईक केले. अविनाश दादा लाईक येऊ द्या. अविनाश दादा, निलेश, गणेश दादा, जेवण झालं का तुमचं? लाईक करा सगळ्यांनी पटपट. सीमा सीसीवरून खाली उतर. उगीच हल हलकट झाल्या काय पण बोलतो. उगीच हलकट झाल्या काय पण बोलतो. हो काय? मग आराम कर की. कैलास दादा लाईक करा, परत लाईक होणार आहे. लाईक करा. हो आता जेवायचं. कैलास दादा लाईक होणार आहे, लाईक करा. अचानकच लाईव्ह बंद झाली म्हणून मी परत चालू केले. करणार आहे आता परत बंद थोड्या वेळाने. लाईक डन दोन नंबर. धन्यवाद अविनाश दादा. निलेश कमेंट कर की. निलेश कमेंट कर की. गणा आला बाई तुझ्या पाटणच गाणं करत. हा सच्या गाणं करत आला गाणा. झाले लाईक सहा. धन्यवाद. तू कशाला मेथीची भाजी दाखवली तिला? मग काय दाखवू? मेथीची भाजी दाखवली तर थांबली असती, तर गेली मेथीची भाजी. हाय नमस्कार. कुठे शोधू गाना तुला मी? निलेश निलेश, कुठे आहेस तू? ही माने तीच आहे बरं का. मगाचा याला ब्लॉक करून टाक. जर नाही त्याला ऐकायचं, शंभर आयडिया काढून यायचं असेल, त्याला ब्लॉक करून टाक त्याला. निलेश, तुला ब्ल्यू कसा दिलाय बोल. अरे तो ब- ही कर ना, सायली मानेला ब्लॉक ही कर ना, हाईट दे ना. नाही तर ब्लॉक चोवीस तासाची दे, डायरेक्ट डायरेक्ट चोवीस तासाची दे. बंद का केली होतीस ते सांगते. हे सायली मायणी सायली मानेला हाईट दे, चोवीस तासाची दे डायरेक्ट. जे जास्त नाटकं करतात ना त्यांना चोवीस तासाची देस. बरी आहे का तब्येत आज? नाही अविनाश दादा. तो अमोल मानेच होता, सायली मानेची आयडी घेऊन आला होता. एवढा नालायक झालेला. फेक आयडिया आणतोय, फेक बापाचा फेक आवलात. मगाशी होता ना निलेश हे अमोल माने, तोच आहे हा. सायली माने आलाय, बाईची लावून आलाय खालनं कुत्रा. बायल्या कुठला. साडी घाल बांगड्यावर म्हणा बायल्या. एक मर्दा असून सुद्धा बाईची आयडिया आणतोय. लाईक के नाही. सीमा, कमेंट कर. बंद नाही मी केली ग, बंद झाली ती. बोल. अगं बंद झाली आपोआप लाईव्ह, काय माहिती का बंद झाली. ते फोन सारखे यायला लागले ना तर बंद होते. त्याच्या पप्पाचे फोन येत होते सारखे. लय शिव्या द्यायला शिकली तू पण. मी शिव्या तर लय देते, मला शिव्याला येतात. मी अस्सल कोकणी आहे. ओके ताई, त्यामुळे मला शिव्या भरपूर येतात. गणा पळाला बाबा. तू का गाण्याच्या मागे लागलायस रे? तू का गण्याच्या मागे लागलायस? माझ्या ऐकायच्या आहेत का ताई? आला कोण की देस की मग. कोण आला की दे त्याला. तू गाण्याच्या मागं का लागलाय सांग पहिला. सचिन, कोणाच्याही मागं लागायचं नाही एवढा हात धरून. काय झालंय काय पण बोलत जाऊ नको त्याला. कशाला बोलायचं काय पण उगाचच. प्रत्येकाची लाईफ आहे, प्रत्येक जगतील रे कसं जगायचं तसं. आपण एवढं इंटर घ्या, एवढं हे घ्यायचं नाही, इंटरेस्ट नाही घ्यायचं त्याच्यामध्ये.
निलेश सीमा कमेंट येऊ द्या. आहो रुकल का, हुरकल का बायको? सीमा लाईक होणार आहे. सीमा लाईक होणार आहे. सीमा लाईक कर. वरती का बसता लोक, बसतात लोक काय माहिती मजा बघत. लाईक कर सीमा, लाईक होणार आहे. थोडा वेळ आहे फक्त. नाही सहा नंबर लाईक डन. तुझी लाईक सीमा होत का नाहीये? सीमा मागाशी पण लाईक झाली नाही तुझी, लाईक होत नाही. तुझ्या लाईकला काहीतरी प्रॉब्लेम येतोय. मुद्दाम घेत त्याची लय निगेटिव्ह बोलतो. केलं ग ताई. सीमा तुझी लाईक येत नाही. जेवण झालं का? हो लक्ष्मण दादा, तुमचं झालं का? सीमाची लाईक येत नाही ग. का येत नाही सीमा तुझी लाईक? अगं माझी लाईक केली ग. नाही आली सहा नंबर लाईक. तुझी लाईक सहा नंबर नाही आली. आता आली. कोणी केलं काय माहिती. काय झालं प्रॉब्लेम I डीला? सचिन सचिनच्या आयडिया झाला तसं तुझ्या आयडिया झाला का काय? अरे देवा, की केली मी. निलेश सांग तिला. अरे देवा, अरे देवा, संतोष मामा यायला लागले. अरे देवा, अरे देवा, संतोष मामा यायला लागले. संतोष मामा किंवा आपले नाही कमी झाले. संतोष मामा हरवले. हो, संतोष मामा यायला लागलेत वाटतं. लाईक वाढायला लागले. संतोष मामा यायला लागले.
काय?
सत्य परे परेशान हो सकता है पण
अर्धा लिटरची आहे.
एक
पराजित नाही. हो बरोबर आहे. मी लाईक करणार नाही असं होईल का?
एक लिटर.
नाही ग, जातो. आहो का हो निघालात? काय झालं?
एक लिटरची आहे बघ.
हे किती घेतात ह्याचे पैसे?
बघ अगं.
हम्म? त्याच्यावर आहे का बघ की एक किलो. सीमा निलेश चला बाय बाय दोघांना बरं का. सीमा निलेश ताई दाजी सीमा निलेश बाय बाय. चला बंद करते आता मी लाईव्ह. अजून जेवली नाही. गरम पण होतोय, लाईट पण गेली. तर bye bye. Okay bye bye चला.